मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने अशोकनगर येथे वाहनांची तपासणी. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला या मोहिमेअंतर्गत अशोकनगर येथे सातपूर पोलीस स्टेशनच्या वतीने वाहनांची तपासणी, वाहनधारकांचे लायसन्स, RC book यांची तपासणी करण्यात आली. ही मोहीम नाशिक पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या आदेशाने व सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रकाश अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली होती. अशोकनगर पोलीस चौकी येथे सायंकाळी 7 वाजता वाहनधारकांची कसून चौकशी करण्यात आली. ही मोहीम रात्री उशिरापर्यंत सुरू होती. या मोहिमेमध्ये सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे, कर्मचारी गिरीश भुसारे, अमोल आगवणे, PSI Shivram Khandvi, Sagar Jadhav, Yogesh Sheware यांनी वाहनांची कसून चौकशी केली.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.